माझा दादा गेला त्या जाणतीने. माझा दादा कसा तरी मला भेटायला आला होता.
जाऊ दे माय, जाऊ दे सुंदरे, गप्प बस.
माझा दादा,
जाऊ दे ग माय सुंदरे, गप्प बस ग.
माझा दादा, माझा दादा मला गेला सोडून कुठं गे.
जाऊ दे माय सुंदरे, काय कामाचा नव्हता तुझा ती दाद्या, नुसता ढोसायचा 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 आणि कुठे बी जाऊन पडायचा.
अगं माणसे, तुला जळकेस दादाचं माझं प्रेम तुला काही देखवतच नाही.
अगं कुत्रे, तुझा दाद्या तुझ्या चालीसाठी तुला सोडू सोडू जातोय आणि मला म्हणतेस का मी लय जळकी आहे म्हणून?
अगं माणसे, खरंच तुला काय सांगू, त्या दादाची इतकी इतकी खोड बेकार आहे, इतकी लयच.
सुंदरे
माझा दाद्या,
सुंदरे, त्या जाणतिनीच्या माराला भिवून मी गेलो तुला सोडून, पण तिथं गेल्यास मला लय भूक लागली, आपलं तुझी लय आठवण आली म्हणून वापस आलो.
मला माहितीच होतं दाद्या, तू माझ्या बिना कधीच जगू शकत नाही आणि तुम्हाला सोडून कधीच जाऊ शकत नाही. चल चल घरात. दाद्या, हा हे तर गोरत बसलं. अरे दाद्या, ए दाद्या, अरे दाद्या उठ, काय इथं गोरत बसलास? जा तिकडे ते भांडे घास जा.
आईला कसला भारी गेलतो तिकडे निघून, पण उपाशी मारलं म्हणून वापस आलो. तर ही भवानी मला लाथ घालून म्हणती उठ भांडे घास. पण मला हे कळत नाही, मी हिचा नवरा आहे का हिच्या घरचा नोकर आहे.
अरे भाड्या, आता उठ की, का अजून एक लात घालू?
उठतो उठतो घासतो भांडे. काय राशीला माझ्या आलं.
हॅलो माणसे, जसे आहेस तसेच माझ्या घरी ये. आपण घुटबिंडी म्हशीच्या दुधाचा चहा पिऊ करून. हो ये मग. माणसे आली की मग उठते, भांडे बी घासते बाई.
आईला कंबर ना कंबर गेली वा एवढे मोठे भांडे घासून.
ओय बाब्बा, तुला काय डोळे बिळे आहेत का नाहीत? मला जाऊ दे आधी घरात, तू ये बडा.
ए तू हो माग, मला जाऊ दे आधी घरात, माझ्या बायकोचं घर आहे.
हा, तुझ्या बायकोचं घर आहे होय? तुझ्याच बायकोनं मला इथं चहा प्यायला बोलवलंय, कळलं का?
ए चहा प्यानार रे, तिथं मला चहा नाही आणि तुला कुठला चहा देईन? हो माग.
हे दाद्या, काल तुला जाणतीनेचा मार काय कमी पडला का रे?
ए थांब, मला जाऊ दे.
सुंदरा, अगे सुंदरा, सुंदरा, अगे सुंदरा.
माणसे आलीस का तू?
हा उठ, चल
चल चल माणसे, आपण घटबिंड्या दुधाचा चहा करून पिऊ.
माय वजन किती काय, चल चल
अगं गप्प आहे माणसे.
चल.
लय गडबिंड्या दुधाचा की माणसेचा माणसे बस इथं मस्त. आ बाबा बाबा बाबा, चहा सांडला माझा थोडा.
हे, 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 माझ्याकडे काय
सुंदरा, ए सुंदरा, अगं मला पण दे की चहा.
तुला ते बिचा कशाचा जा धरी कप आणि जा धुवून आण जा.
सुंदरे, मी तुझा नवरा आहे, हॉटेलमध्ये कप धुणारा नाही, मी नुसतं धुईत कप.
गपचूप कप धुवून आण, नाही तर मुंडीवर पाय देईन भाड्या मुंडीवर.
काय माय सुंदरे, तुझा नवरा दाद्या तुझ्या मुठीतच नाही या.
मुठ अगं माणसे, माझं आपलं माझी मुठी उडी उडी ती दादा एवढा मोठा, त्या दादाला माझ्या मुठीमध्ये बसल्यास माझा हातच मोडून जाईन की.
अगं बाई सुंदरे, मी तसं नाही म्हणाले, म्हणजे की तू जर दाद्याला म्हणलीस उठ, ती उठायच पाहिजे, आणि तू जर त्याला म्हणलीस बस, तर ती बसायच पाहिजे. तू दाद्याला बोटावर फिरवायला पाहिजे, बोटावर.
माणसे मी दादाला ह्या बोटावर बसू का ह्या बोटावर बसू का ह्या का ह्या? माणसे मी जर ह्या दादाला ह्या बोटावर जर बसवलं तर माझं बोटच मोडून जाईल.
अगं सुंदरे, तू असली कसली बाई आहेस ग, तुला मी काय असं बोटावर फिरव म्हणत नाही, मी तुला म्हणते की त्या दाद्याला आधी मुठीत घे, मुठीत, जसं की त्याला हालचालच नाही करायला पाहिजे. तू त्याला मुठीत घेण्यासाठी नारळ लिंबू फिरव.
हा माणसे मी तुला नारळ फिरवून दाखवू का गरगरा?
हो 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 हो.
आणलं आणलं माणसे मी नारळ. बघ आता मी कशी गरगरा फिरवते. फिरवलं का नाही मी माणसे नारळ, ती बी गरगरा. थांब आता लिंबू बी आणते.
अगे सुंदरे, असं नसतंय नारळ फिरवायचं. अग बाई सुंदरे, हे असं नसतंय फिरत नारळ.
पण माणसे मी तर व्हिडिओ मध्ये बघितलं होतं की हे असं नारळ फिरवायचं असते म्हणून.
अगं बाई सुंदरे, जिथं पाण्याचं ठिकाण असतंय का तिथं असतंय नारळ फिरवायचं.
म्हणजे कसं ग माणसे?
समज आता इथं पाणी आहे आणि इथं नारळ आहे, जर आपण हे नारळ ह्या पाण्यामध्ये ठेवलं तर मग नारळ गरगरा असं फिरत या.
असं आहे का?
गस माय, तुझ्या नादी लागणं काय सोपं नाही. तिकडे करा काय करायचंय ती. चहा बिरा बोललेलं ना दाखला आम्ही.
आईला ही निवड सरकारली आहे की सुंदरी फुंदरी गैराती.
ऑइल काय माझं नशीब भळभळ आपलं फुटलंय. उगं चालू आहे सुंदराकडे. ही सुंदरा इडी आहे का शाने आहे तीच कळत नाही मला.
दादे दादे धरी तुला पाणी पी.
सुंदरा, तू पाणी आणलंस मला पहिला?
हो.
माझ्यासाठी पाणी आणलंस पहिला?
अरे हो रे भाड्या, तुझ्यासाठीच आणले पाणी. जसं काय खुश झालास, मी तुला दुधाचाच गिलास आणून दिला. पी लवकर पाणी.
पेलो.
झोप झोप खाली.
हा का?
अरे झोप की भाड्या.
बरोबर.
अरे झोप की भाड्या. अरे झोपतोस का नाही रे तू? बुक्कीच घालीन.
ए सुंदरे, हे काय करायला लागलीस तू?
अरे दाद्या, पाणी बघायली पाणी. अरे दाद्या, नारळ फिरण झालं. दाद्या, तू पाणी पिलेलं पाणी कुठे आहे पाणी?
अगं सुंदरे, पाणी पेलो आणि पोटात गेलं.
नाही दाद्या, नारळ फिरण झालंय. मी तुला पाणी दिलेलं कुठे आहे पाणी? मला सांग दाद्या, तू पाणी कुठे आहे?
अगं काय दासने, पाणी पेलं आणि पोटात गेलं म्हणलं की तुला.
नाही दाद्या, तू मला खोटं बोलायला लागलास. मी दिलेलं पाणी जर तू प्यायला असतं, तुझ्या पोटात गेला असतं तरी नारळ गरगर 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 फिरलं असतं.
अगं कोण म्हणलं पाणी प्यायल्यावर ही नारळ फिरत असते?
मला त्या माणसाने सांगितले, ज्या ठिकाणी पाणी असते तिथं गरगर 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 नारळ फिरतंय.
ए सुंदरा आणि दाद्या, चला माझ्या घरी, पाणी बघणार माणूस आलाय, मला बोर घ्यायची या.
नगा नगा, आम्हाला पाणी बिणी काय नसतंय.
अगं ए सुंदरे, पाणी बिणी काय नसतंय? अगं कामून पण होती लावायला लागलीच.
अहो काकी, पाणी बिणी काय नसतंय. मी ह्या दाद्याला एक गिलास भर पाणी पाजला आणि ह्याच्या पोटावर हे नारळ ठेवला तर हे नारळ फिरलंच नाही.
ए सुंदरा, अगं घायराती आहेस का काय? ए बाबा दादिया, हिची तर पती गेलेली आहे. अरे तू तरी अरे पोटावर नारळ फिरवा नाही तर बोटावर नारळ फिरवा. अरे पागला आहेत निवळ.
有。有。